KNH News 24.
अजमत फातिमा इंग्लिश मीडियम स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. श्रीरामपूर मोहम्मद इब्राहिम एज्युकेशन सोसायटी संचलित अजमत फातिमा इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी वास्तुविशारद श्री गौरव आवटी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते श्री रईस जहागीरदार यांनी भूषवले. यावेळी निवृत्त पोलीस निरीक्षक श्री इब्राहिम शेख, उद्योजक श्री तुषार अभंग, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मोहसिन शेख, सचिव श्री मुबीन शेख, उपाध्यक्ष श्री मतीन शेख, प्राचार्य लुकस दिवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांना शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांची भाषणे, देशभक्तीपर गीते, कवायत, कराटे, पिरॅमिड प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांच्या मने जिंकली. तसेच स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक यांच्या भूमिका बालवर्गातील विद्यार्थ्यांनी साकारल्या. 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व गौरवण्यात आले आहे. प्रमुख अतिथी श्री आवटी यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबर कलागुणांना वाव देऊन उद्योजकतेकडे वाटचाल करण्याचे आवाहन केले आहे. अध्यक्ष श्री जहागीरदार यांनी स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून देत शिस्त, गुरुजनांचा आदर व कष्टशील वृत्ती ही प्रगतीची गुरुकिल्ली असल्याचे सांगितले. यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कार शैक्षणिक वर्ष 2024-25साठी श्री इब्राहिम शेख यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इब्राहिम शेख सर तसेच कुमारी फातिमा शेख व कुमारी मेहरीन खान यांनी केले. शेवटी उपाध्यक्ष श्री मतीन शेख यांनी आभार मानले. KNH news 24साठी राजेंद्र सूर्यवंशी, श्रीरामपूर.